नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की फेब्रुवारी महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की फेब्रुवारी महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की फेब्रुवारी महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता या ठिकाणी वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. जर या प्रश्नाचं आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत या ठिकाणी पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, कास्तकार बांधवाच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की फेब्रुवारी महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया सविस्तर उत्तर. पण याच्यासाठी आंतरराष्ट्रीय व देशांतर्गत बाजारात असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी, सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती व या सर्वांचा फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनच्या भावावर होऊ घातलेला परिणाम या सर्वांची जेव्हा माहिती आपण घेऊ तेव्हा या प्रश्नाचं उत्तर मिळेल की फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार अथवा नाही. बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्याला माहिती आहे की पंधरा फेब्रुवारीनंतर ब्राझीलचं सोयाबीन हे मार्केटमध्ये येते. मार्च महिन्याच्या एंडिंगमध्ये अर्जेंटिनाचं सोयाबीन हे मार्केटमध्ये यायला सुरू होतंय आणि यंदाच्या वर्षी ब्राझील आणि अर्जेंटिना या दोन्ही देशांमध्ये रेकॉर्ड तोड सोयाबीन उत्पादन होणार आहे आणि याच्यामुळं भविष्यात मागणीपेक्षा पुरवठा वर्षभर अधिक राहण्याची शक्यता आहे. याच्यामुळं सोयाबीनच्या बाजारभावात आंतरराष्ट्रीय बाजारातून तर तेजीचे संकेत अजिबातच येत नाही.
देशातील सोयाबीन बाजारभाव पातळीचा विचार केला तर सध्याची भाव पातळी ही आहे एकोणचाळीसशे ते एक्केचाळीसशेच्या दरम्यान. माझ्या मते पंधरा जानेवारी नंतर सोयाबीनची विक्री थोडी कमी होऊन मागणी पुरवठ्यात थोडासा गॅप निर्माण होऊन सोयाबीनच्या बाजारभाव शंभर रुपयात तेजी येऊ शकते आणि या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला वाढताना दिसू शकतो. हीच तेजी फेब्रुवारी महिन्यात कंटिन्यू राहू शकते. म्हणजे सोयाबीनचा बाजारभाव फेब्रुवारी महिन्यात किंचितसा सुधारून एकोणचाळीसशे ते बेचाळीसशे दरम्यान दिसला तर मला वाटते आश्चर्य वाटायला नको, पण यापेक्षा जास्त तेजी येण्याची शक्यता अजिबात दिसत नाही. विक्रीचा विचार करत असाल तर हमी भावावर सोयाबीन विक्री होण्याची शक्यता असेल तर तिथंच विकून टाका, पण खुल्या बाजारात सोयाबीन विकायचं असेल आणि पैशाची असेल आवश्यकता तर पंधरा जानेवारीनंतर शंभर रुपयाच्या फरकानं आपण सोयाबीन विक्री करू शकतात आणि जी पावती तुम्हाला मिळेल ती फक्त जपून ठेवा, कारण भविष्यात सरकारनं भावांतर योजना जाहीर केली तर त्यावेळेस आपल्याला ओरिजिनल पावती लागेल, ज्यामुळे आपलं जे काही फरक आहे हमी भावाचा आणि आपल्या भावाचा तर तो आपल्याला D B T direct benefit transfer scheme तहत मिळून जाईल. तर ही संपूर्ण माहिती, हा संपूर्ण व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव देशातील बाजारात कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.